राधाकृष्ण विखे यांच्या संदर्भात राधाकृष्ण विखे पुन्हा काँग्रेसमध्ये परतण्याची शक्यता आहे. बाळासाहेब थोरातांच्या वक्तव्याने नव्या चर्चांना उधाण आलंय. आंबेडकरांच्या वक्तव्याला बाळासाहेब थोरात यांनी दुजोरा दिलाय. त्यामुळे आता राधाकृष्ण विखे पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये परतणार का हा सवाल उपस्थित होतोय. राधाकृष्ण विखे हे पुन्हा काँग्रेसमध्ये परतणार का हा सवाल उपस्थित होतोय, कारण बाळासाहेब थोरात यांनी तशा पद्धतीने वक्तव्य केलंय, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याला दुजोरा दिलाय. दरम्यान आंबेडकर यांनी काय वक्तव्य केलं ज्याला थोरात यांनी दुजोरा दिलाय, पाहूयात.
तुगलक लेनमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना भेटून आले. ही घटना जी आहे ही बाळासाहेबांसाठी चांगली असं मी त्या ठिकाणी मानत नाही. दुसरी बाळासाहेबांसाठी असणारी धोक्याची घटना आहे ती म्हणजे नऊ सहा दोन हजार तेरा दुपारी तीन वाजता खरगे हे सोलापूरवरनं बँगलोरला गेले.
बाळासाहेब थोरात यांनी काय वक्तव्य केलंय आणि त्यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी काय स्पष्टीकरण दिलंय, पाहूयात.
मला हे असं अ, थोडं थोडं कानावर आलं होतं अ, की पुन्हा आता काँग्रेस करता धडपड सुरू झाली असं, कारण त्यांना एक आहे, त्यांचं वैशिष्ट्य आहे की कोणाची सत्ता येणार हे त्यांना सर्वांपेक्षा लवकर कळतं.
भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यामध्ये किती किती उत्सुक होते, त्यांची कोणाची गुप्त भेट झाली, कोणी त्यांच्यावर चर्चा केली, हे मी केव्हा तरी जाहीर, मला सुद्धा एवढंच आहे की मी मी आज जाहीर करणार नाही, परंतु विधान परिषदेच्यापासनं त्यांची ही भाजपकडे जाण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, पण मला वाटतं ती काय थांबली एकदा, मग मला वाटतं त्याबद्दलही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्याचा खुलासा करावा लागेल.